उद्या अमरावती महानगरपालिकेच्या एकूण 87 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका प्रशासनाने जय्यत तयारी पूर्ण केली आहे. अमरावती शहरातील शांतिनिकेतन इंग्लिश इंटरनॅशनल स्कूल येथे मतदारांचे लक्ष वेधून घेणारे, निसर्गाच्या सानिध्यात हिरवळीचा संदेश देणारे विशेष मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या हिरवळीच्या थीमवर आधारित हे मतदान केंद्र तयार करण्यात आले असून आकर्षक व सुबक अशी सजावट येथे करण्यात आली आहे. मतदानाचा उत्साह वाढवण्यासोबतच पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्याचा उद्देश या उपक्रमामागे असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. उद्या पार पडणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी सुरक्षा व्यवस्था, कर्मचारी तैनाती आणि मतदारांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना करण्यात आल्या आहेत.